रुपाली तर आली, पण सोबत सोबत रुपालीचे वडील आलेले आहेत. ते काका आल्यामुळे अजून जास्त मला आनंद झालाय, कारण मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, तुम्ही सिद्ध करा, तुम्हाला मी प्रसिद्ध करेल. प्रसिद्ध तर ठीकच आहे, पण आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद म्हणजे हा क्षण असणार रुपालीसाठीचा आणि रुपालीच्या वडिलांसाठीचा. ही गोष्ट आपल्यासाठी सुद्धा यायला पाहिजे, यासाठी पुढचा काळ आपल्याला स्ट्रगल करणं आहे. भयानक आनंद झाला. सक्सेसफुल व्यक्तीला मी माईक लावत असतो. आज तर सक्सेसफुल व्यक्तीचे वडील आहेत, त्यांना तर माझं कर्तव्य, आद्य कर्तव्य.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय केंद्रे सर आणि तुम्ही सर्वजण मित्रांनो, औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्येच नाही तर ऑल महाराष्ट्रामध्ये केंद्रे सरांची ओळख झालेली आहे आणि भविष्य काळामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप खूप मोठं म्हणजे ब्रँड केंद्रे सरांचा होईल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, सांगायला गेलं तर मी फार दुर्गम भागात म्हणजे खेड्यातला आहे. मला स्वाभिमानानं असं सांगावं वाटतंय की माझी मोठी मुलगी आहे, तिला पण मी इलेक्ट्रिकल ब्रँचमध्ये बीटेक केलं. या संभाजीनगरमध्ये पॉलिटेक्निकला ती फर्स्ट क्लासमध्ये पास झाली गव्हर्नमेंट कॉलेजला. दुसरी गोष्ट, बाटू युनिव्हर्सिटीमधून डिग्री घेतली तिनं, त्या ठिकाणी सुद्धा फर्स्ट रँकमध्ये पास झाली ती. तिनं खूप मेहनत केली. मला म्हणजे तिचं कौतुक करावं वाटतं. तुम्ही असं म्हणताल की सर तुम्ही म्हणजे वडील असून तुम्ही तुमच्या मुलाचं, नाही, मी करेलच, माझ्या मुलाचं कौतुक करेलच. मित्रांनो, ती मोठी मुलगी आहे आणि माझा छोटा मुलगा आहे, त्याला पण मी बीटेक इलेक्ट्रिकल केलं. दोन्ही मुलं मी बीटेक केले आणि ती इलेक्ट्रिकल ब्रँचमध्येच केले. कोणास ठाऊक, मला सुद्धा माहित नव्हतं की ते माझे प्रेरणास्थान केंद्रे सर मला मदत करतील किंवा त्यांचे माझ्या मुलांना मार्गदर्शन मिळेल, हे मला सुद्धा माहित नव्हतं. पण ते काहीतरी म्हणजे माझं हे असेल, नसीब असेल की केंद्रे सरांचं मार्गदर्शन मला लाभलेलं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला माझी एकच अपेक्षा आहे की आपण फार म्हणजे ग्रामीण भागातून आलात, आपल्या आईवडिलांची फार अपेक्षा असते. आपल्या आईवडिलांच्या काहीतरी अपेक्षा असतात की आपले मुलं कुठेतरी शिकले पाहिजेत, मुलं कुठेतरी मोठे झाले पाहिजेत आणि हे काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. मित्रांनो, तुम्ही पाहतात की आता काय राहिलंय मला सांगा ना. शासनाकडे इतकी पारदर्शकता आलेली आहे की आता ते विसरून जा, पहिल्यासारखं काहीच नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला अभ्यासच करावा लागेल, अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. आणि कुठलीही चांगली गोष्ट करत असताना त्रास होतो मित्रांनो, त्या त्रासाला सामोरे जावं. अहो, जगाला ज्यांनी ज्ञान दिलं ज्ञानेश्वर माऊलींनी, त्यांना सुद्धा ह्या समाजानं त्रास दिला.
केंद्रे सरांना सुद्धा इथे संभाजीनगरमध्ये त्रास झालाय, मी ऐकून आहे. तसा तुम्हाला सुद्धा एज्युकेशन घेत असताना, शिक्षण घेत असताना त्रास होणार आहे, पण ते त्रास कुठंतरी मनामध्ये ठेवून भागणार नाही आपल्याला, त्याच्यावर मात करावी लागेल आणि आपलं जे काय भविष्य म्हणजे गाठायचे, उज्ज्वल करायचे ते आपल्याला करावं लागेल. आणि मित्रांनो, खरंच आईवडिलांची फार अपेक्षा असते. मी आता म्हणजे एक रुपालीचे वडील या नात्यानं सांगतो मी की आपली आईवडिलांची एवढी अपेक्षा असते, आई वडील काय करतील, मजुरी करतील, कामधंदा करतील आणि तुम्हाला ते पैसे पुरवतील, किंवा माझा मुलगा कुठंतरी म्हणजे नोकरीला लागला पाहिजे, तो चांगला म्हणजे हे घडला पाहिजे, अशी आईवडिलांची फार अपेक्षा असते. मला आज खरंच आनंद झालाय की तिच्या त्या अथाक परिश्रमाला म्हणजे यश मिळालंय. मला आज खूप आनंद झालाय आणि तसाच तुमच्या सुद्धा आईवडिलांना आनंद तुम्ही मिळवून द्यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
रुपाली हनुमंत बिडगर. माझी आता या महावितरणमध्ये JE म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. मी 31 एप्रिल 2023ला इथे आलेली होती. त्या टायमाला सरांकडे मी कॅबिनमध्ये गेली. माझे पॅरेंट्स पण सोबतच आले होते त्या टायमाला. मग तिथे सरांना म्हटलं, सर मला आता क्लास, मी अगोदर ऑनलाईन लेक्चर सरांचे ऐकले होते, क्लास पण घेतलेला होता. मग सरांकडे गेल्याच्या नंतर सरांनी मला कसा अभ्यास करायचा काय नाही सर्व मोटिवेट केलं पहिल्यांदा सरांनी. मग इंटरेस्ट यायला लागला. सरांनी मला इथे राहण्याची सोय करून दिली आणि तिथे हळूहळू अभ्यास करत गेली. मी सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत अभ्यास करायची. फक्त जेवायला उठायची मी, नाश्ता पण करत नव्हती मी, चहा ते घ्यायची. आणि माझं जनकोमध्ये 85ला कट ऑफ क्लिअर झाला. तेव्हा मला 84 मार्क्स पडले. तेव्हा मी त्या टायमाला खचून गेली, पण म्हटलं नाही, त्या टायमाला महाडिस्कॉमचे जागा पडल्या, पण त्या टायमाला एक्झाम काही झाली नाही. तेव्हा आम्ही मोर्चा काढला होता त्या टायमाला सरांसोबत. आम्हाला तेव्हा त्या टायमाला यश मिळत गेलं त्या मोर्चामध्ये.
रुपालीला मी स्वतः पाहिलेलं आहे अभ्यास करताना, इथं बसायची रुपाली या कंडिशन मध्ये आणि मीडियम परिस्थिती आहे एकदम जेमतेम, पण रुपाली प्रचंड मेहनत केली रुपालीनं. आणि मी सांगतो, मध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस या मधल्या परीक्षा झाल्या, काही परीक्षा, ज्यावेळेस निकाल लागायचा तर काही नावं मी मोजकी सर्च करून बघत असतो त्याच्यात आहे का लिस्टमध्ये. त्यावेळेस मी हिचं नाव सर्च करून बघायचं, कारण मला विश्वास होता की हिचा निकाल येणार आहे म्हणून. कारण तिचं कष्ट बघायचो मी, चांगले स्ट्रगलही करायचे आणि व्यवस्थित तिनं कन्सिस्टंटली मेंटेन करून अभ्यास केलेला आहे. पण मी स्वतः सर्च करायचो तर मग कधी कधी मला पण निराशा व्हायची, लिस्टमध्ये नाव नाही दिसायचं. आणि यावेळेस मात्र सर्च मध्ये असं करायची गरज पडली नाही, असं केलं वर आणि बघायला होतं लिस्ट, तितक्यात रुपाली बिडगर नाव दिसलं.